दत्त जयंतीनिमित्त बदलापूरच्या बेलवली परिसरातील दत्त मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. श्री दत्तगुरू मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी दत्त जन्मोत्सव साजरा करण्यात आला. मागील 48 वर्षांपासून दत्त मंदिरामध्ये मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात दत्त जन्मोत्सव साजरा करण्यात येतो. यंदाही दत्त जयंतीनिमित्त दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. तर संध्याकाळी दत्त जन्मानंतर हजारो भाविकांनी रांगेत उभे राहून दत्त महाराजांचे दर्शन घेतलं. यावेळी येणाऱ्या भाविकांसाठी श्री दत्तगुरू मित्रमंडळाच्या वतीने महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं.
आमच्या दत्त मंदिराबद्दल सांगायचं म्हटलं तर हे आमच्या परिसरातील सर्वात सगळ्यांचं श्रद्धास्थान एक मानलं जातं याचं. आज जवळजवळ ह्या मंदिराला 47 वर्ष झालेली आहेत. 1978 साली आमच्या इथे दत्तगुरूंची प्रतिष्ठापना झालेली आहे आणि परिसरात सर्व दत्तभक्तांनी यासाठी खूप खूप सहकार्य केलेलं आहे. आणि अशा प्रकारे आज तागायत या मंदिरामध्ये दरवर्षी दत्तजन्म सोहळा अतिशय उत्साहामध्ये आणि आनंदाने साजरा होत आलेला आहे. आजही त्याचप्रमाणे या ठिकाणी सर्व भक्तांनी खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे. भंडाऱ्यासाठी वगैरे सर्व जे दानशूर लोक आहेत ते सलाबतपाळी अगदी घाई लागलेली असते मनात त्यांचे की आपण कधी जाऊ ना तिथे दान करतो आहे, असे अतिउत्साहामध्ये सर्व भक्त असतात आणि त्याच उत्साहामध्ये आज या ठिकाणी हा दत्त जन्म सोहळा संपन्न होत आहे.
कुठले कुठले कार्यक्रम आयोजित केले होते?
आज आमच्याकडे सकाळी 6 वाजल्यापासून सकाळी दत्त मंदिरात कार्यक्रम चालू होतात. सकाळी 6 वाजता श्री दत्तगुरूंचा अभिषेक होतो. त्यानंतर 6:30 वाजता षडोपचार पूजा असते. तदनंतर ठीक 10:30 वाजता आमची सत्यनारायणाची महापूजा होते आणि नंतर आपल्या परिसरातील बदलापूर परिसरातील महिलांचं भजनी मंडळ इथे सर्व भजनं सादर करत असतात. त्यापैकी आज आमच्याकडे वानवेळेतून एक मिठू माऊली भजनी मंडळी भजन या ठिकाणी चांगल्या प्रकारे सादर केलं. त्यानंतर आमच्या दत्त चौकातील श्री भक्ती भजनी मंडळ यांनी एक ते भजन सादर केलं आणि त्याला अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला. त्यानंतर आमच्या ठिकाणी पंचांगाप्रमाणे आम्ही दत्तजन्म संध्याकाळी ठीक 6 वाजता या ठिकाणी दत्तजन्म सोहळा साजरा करतो. त्यासाठी सुद्धा परिसरात सर्व महिला भगिनी दत्तजन्माचा पाळणा हलवण्यासाठी या ते पाळणे म्हणून जन्मसोहळा साजरा करतात. आणि त्यानंतर या ठिकाणी 7 वाजता आमच्या इथे महाप्रसाद सुरुवात होते आणि परत सर्व भक्त दत्तभक्त तीर्थप्रसाद व महाप्रसाद लाभ घेतात. अतिशय आनंदामध्ये हा उत्साह इथे आम्ही साजरा करतो आणि सगळ्यांचा चांगला प्रतिसाद मिळत असतो दरवर्षी.